नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची माहिती आहे. जर तुम्हाला सरकारी मोजणी करायची असेल तर त्यासाठी नेमके पैसे किती लागतात हे तुम्ही आता ऑनलाईन चेक करू शकता. जर तुमची फसवणूक होऊ द्यायची नसेल, टाळायची असेल तर तुम्ही ऑनलाईन चेक केलं पाहिजे. तर ते कसं चेक करायचं याची जी ए टू झेड माहिती आहे ती आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. सगळ्यात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील गुगलमध्ये यायचं आणि सर्च करायचं ई मोजणी महाराष्ट्र. सर्च केल्याबरोबर पहिलीच वेबसाईट येईल बघा, ई मोजणी dot Mahabhumi dot G O dot in. या वेबसाईटवरती क्लिक करायचं किंवा या वेबसाईटची डायरेक्ट लिंक आहे ती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही डायरेक्ट तेथून देखील येऊ शकता. या वेबसाईटवरती आल्याबरोबर आपल्याला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर ही महाराष्ट्र शासनाची महसूल व भूमी अभिलेख विभागाची ऑफिशियल वेबसाईट आहे मित्रांनो. तर या वेबसाईटवरून मोजणी संदर्भात भरपूर कामे केली जातात. तसेच या ठिकाणूनच आपल्याला मोजणीसाठी नेमकी फी किती लागते, पैसे किती भरावे लागतात हे देखील आपण पाहू शकतात. पैसे नेमके किती लागणार आहेत हे पाहण्यासाठी खाली नागरिकांसाठी म्हणून एक ऑप्शन दिला आहे बघा, या पर्यायावरती क्लिक करायचं. नागरिकांसाठी या पर्यायावरती क्लिक केल्याबरोबर आपल्याला अशा प्रकारचं नवीन पेज ओपन होऊन तर या ठिकाणून आपल्याला मोजणीसाठी जी फी लागणार आहे, पैसे जे लागणार आहेत ते चेक करता येतात मित्रांनो. तर या ठिकाणी खाली एक ऑप्शन दिला बघा, मोजणी फी. त्या मोजणी फी या पर्यायावरती क्लिक करायचं. एकदम सोपी माहिती आहे, एकदम व्यवस्थित यायचं आहे मित्रांनो. मोजणी फी या पर्यायावरती क्लिक केल्याबरोबर आपल्याला अशा प्रकारचं नवीन पेज ओपन होईल. तर या ठिकाणी काय ऑप्शन दिले ते निवडायचे आहेत. तर सगळ्यात आधी आपल्याला या ठिकाणी संकलन म्हणून एक पर्याय दिला बघा पहिलाच. तर संकलन या पर्यायावरती निवडा या पर्यायावरती क्लिक करायचं. या ठिकाणी दोन पर्याय दिले, एक भूमापन आणि दुसरं नागरी भूमापन. तर आपल्याला शेतजमिनीची मोजणी करायची आहे, त्यासाठी भूमापन या पर्यायावरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर पुढचा जो ऑप्शन आहे बघा, जमिनीचा संकेत अक्षर या पर्यायावरती किंवा निवडा या पर्यायावरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर आपल्याला सर्वे नंबर, गट नंबर जे काय असेल ते निवडून घ्यायचं. आता शेतासाठी मोजणी आपल्याला करायची आहे, त्यामुळे जो गट नंबर दोन नंबरचा पर्याय आहे तो गट नंबर या पर्यायावरती क्लिक करायचं किंवा निवडून घ्यायचं. त्याच्यानंतर खाली यायचं. आता खाली आपल्या शेतजमिनीची माहिती द्यायची, म्हणजे आपल्याला क्षेत्र नेमकी किती क्षेत्रासाठी मोजणी करायची आहे. तर त्यासाठी न्यू म्हणून एक ऑप्शन दिला बघा, खाली रखाण्यामध्ये न्यू एक पर्याय दिला आहे. त्या न्यू या बटनावरती किंवा त्या पर्यायावरती क्लिक करायचं. न्यू या पर्यायावरती क्लिक केल्याबरोबर आपल्याला खाली आता आपला जो गट नंबर असणार आहे, तुमचा जो शेताचा गट नंबर असेल तो गट नंबर पहिल्या रखाण्यामध्ये गट नंबर टाकायचा मित्रांनो. तुमचा जो काय असेल ते टाका, मी ऐंशी फॉर एक्झाम्पलसाठी टाकतोय. त्याच्यानंतर आता पुढच्या रखाण्यामध्ये तुम्हाला किती क्षेत्राची मोजणी करायची आहे ते टाकायचं आहे. क्षेत्र हे हेक्टरमध्ये टाकायचं मित्रांनो. जर अडीच एकराची मोजणी करायची असेल तर एक टाका, एक हेक्टर टाका. जर एक एकराची मोजणी करायची असेल तर झिरो पॉईंट चाळीस टाकायचं. एकदम सोपी माहिती आहे, एकदम व्यवस्थित माहिती भरून घ्यायची आणि सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर आता खाली यायचं, खाली मोजणीचा उद्देश विचारला आहे किंवा कशा प्रकारची मोजणी करायची, तर याच्यामध्ये भरपूर ऑप्शन दिलेत. हद्द कायम आहे, पोट हिस्सा आहे, बिगर शेती आहे, भूसंपादन आहे, गुंठेवारी आहे, कोर्ट वाटप आहे, कोर्ट कमिशन आहे, जमीन प्रदान आहे, शासकीय आहे. तुम्हाला कोणत्या प्रकारची मोजणी करायची आहे ते निवडायचं आहे. तर वरती जो पहिला पर्याय बघा, हद्द कायम. हद्द कायम म्हणजे तुमचं जे काही क्षेत्र असेल, समजा जर तुम्हाला एक एकराची मोजणी करायची असेल तर फक्त एक एकराचं क्षेत्र हे काढून दिलं जातं मित्रांनो. जर दोन नंबरचा जो पर्याय आहे पोट हिस्सा, पोट हिस्सा म्हणजे एक एकराचं जर क्षेत्र असेल तर ते काढून दिलं जातं आणि त्याच्यामध्ये जे हिस्सेवारी असतील तुमचे, जर एक एकरामध्ये दोन हिस्से पडत असतील अर्धा अर्धा एकराचे तर ते पोट हिस्से देखील करून दिले जाते. तुम्हाला कोणत्या प्रकारची मोजणी करायची ते निवडून घ्यायचं. आता मी या ठिकाणी पोट हिस्सा हा पर्याय निवडतोय. पोट हिस्स्यासाठी पैसे हे अधिक लागतात मित्रांनो, हे लक्षात घ्यायचं आहे. मोजणीचा उद्देश किंवा प्रकार निवडल्यानंतर पुढे मोजणीचा प्रकार कालावधी विचारला आहे तर त्या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. मोजणीचा कालावधी या पर्यायावरती क्लिक क्लिक केल्याबरोबर आपल्याला कोणत्या प्रकारची मोजणी करायची आहे ते निवडायचं. नियमित, तातडीची, अतितातडीची आणि अति अति तातडीची. तुम्हाला जी कोणती मोजणी करायची आहे ते निवडून घ्यायचं मित्रांनो. नियमित मोजणीसाठी वेळ हा जास्त लागू शकतो, त्याच्यानंतर तातडीसाठी थोडा कमी, अतितातडीसाठी थोडा त्याच्यापेक्षा कमी आणि अति अति तातडीची मोजणी सर्वात जलद येते मित्रांनो. परंतु अति अति तातडीच्या मोजणीसाठी पैसे हे सर्वात जास्त लागतात. तुम्हाला जी कोणती मोजणी करायची ते निवडायचं. त्याच्यानंतर मित्रांनो धारकमध्ये इतर निवडून घ्यायचं आणि पोट विभागामध्ये यायचं. जो पुढे ऑप्शन दिला बघा पोट विभाग, या ठिकाणी आपण मोजणीचा जो प्रकार आहे तो पोट हिस्सा निवडल्यामुळे आपल्याला पोट विभागामध्ये नेमके किती पोट हिस्से करायचे आहेत, तुमचे जे काय असतील ते टाकायचे. आता या ठिकाणी मी दोन टाकतो मित्रांनो. तुम्हाला जे काय असतील तुमचे पोट हिस्से ते टाकायचं आणि खाली जो मोजणी फी म्हणून एक ऑप्शन दिला आहे त्या पर्यायावरती क्लिक करायचं. मोजणी फी या पर्यायावरती क्लिक केल्याबरोबर पुढे तुम्हाला संपूर्ण जी किंमत असणार आहे ती येणार आहे, किती खर्च होतोय तो येतोय मित्रांनो. तर मी या ठिकाणी एक हेक्टर टाकले म्हणजे अडीच एकरासाठी अति अति तातडीची मोजणी म्हणजे सर्वात जलद मोजणी व दोन पोट हिस्स्यासाठी अठरा हजार रुपये खर्च हा दिलेला आहे मित्रांनो. एवढेच पैसे तुम्हाला भूमी अभिलेख कार्यालयामध्ये भरावे लागतात. तर अशा प्रकारे तुम्ही वेबसाईटवरती येऊन तुम्हाला जी कोणती मोजणी करायची आहे त्या मोजणीसाठी नेमके पैसे किती लागतात हे ऑनलाईन चेक करू शकता. या ठिकाणी ऑनलाईन चेक करा आणि नंतरच मोजणीसाठी अर्ज करा. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची माहिती होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. तसं आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.